मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे सरचिटणीस सदानंद शेट्टी, माजी नगरसेविका सुजाता शेट्टी यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते भीमराव पाटोळे, देविका शेट्टी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शुक्रवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी पक्षाचे शहराध्यक्ष सुभाष जगताप तसेच कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, विनोद काळोखे आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. शेट्टी कुटुंबाचे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात मोठं राजकीय वजन आहे. त्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. तर यावेळी सुजाता शेट्टी तसेच भीमराव पाटोळे आदींची भाषणं झाली आहेत. कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 335 SRAच्या प्रकल्पामधील घरांच्या चाव्या लाभार्थ्यांना देण्यात आल्यात.
शहरातील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आमचे सदानंद कृष्णा शेट्टी, त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका श्रीमती सुजाताताई सदानंद शेट्टी, ज्येष्ठ नेते काँग्रेसचे भीमराव पाटोळे, काँग्रेसच्या नेत्या देवकीताई शेट्टी आणि पुणे शहरातील अनेक आजी माजी माझे सहकारी नगरसेवक, इतर पक्षाचे कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज आम्ही त्यांना प्रवेश दिलेला आहे. आताच या सगळ्या आजच्या मान्यवरांनी अतिशय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतला, एका चांगल्या पक्षाची निवड त्यांनी केली. तुमच्या पक्षप्रवेशाच्या मुळे निश्चितपणे सदानंदजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार आहे. राष्ट्रवादीचा विचार पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करायला मिळणार आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. राजकीय अशा प्रकारची पार्श्वभूमी आमच्या सदानंद शेट्टींना आहे. आज पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, स्वगृही येत आहेत, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. सदानंद शेट्टी यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशामुळे पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चित बळकटी येईल, याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. त्यांचा आणि त्यांच्यासोबत आलेल्या शेकडो कार्यकर्त्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून स्वागत करतो. त्यांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देखील देतो.
शेट्टी कुटुंबीय 7 टर्म महानगरपालिकेत करताना जया शेट्टी, देवकीताई शेट्टी, सुजाता शेट्टी, सदानंद शेट्टी असं 7 टर्म महानगरपालिकेत, 2 टर्म एक्स्ट्रा असे 37 वर्ष महानगरपालिकेत प्रतिनिधित्व करताना स्थायी समितीचं अध्यक्षपद भूषवताना राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाची जबाबदारी 206 कोटीची जबाबदारी खासदार सुरेशभाई कलमाडी यांनी मला दिली होती. या ठिकाणी प्रामाणिक काम करून पुण्याचं नाव होतं ना भविष्यात ते सुधारण्याचं काम, रस्त्यांचं काम, एअरपोर्टचं काम हे मला करण्याचं भाग्य लाभलं. स्थायी समितीचा अध्यक्ष असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्याचं भाग्य मला लाभलं. पुण्यातला पहिला सिमेंट रस्ता करण्याचं भाग्य मला लाभलं. घरोघरी एक हंडेवाली बाई दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. आजपर्यंत 30 वर्षात एकही बाई आली नाही, मला पाणी नाही. विरोधकांच्या घरी पहिलं पाणी दिलं आणि आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाणी आपण लेट पण थेट, असं 100% लोकांना पाणी देण्याचं काम करून उगाच नाही 8 टर्म महानगरपालिकेत निवडून दिलं लोकांनी, उगाच नाही नाव ऐकून निवडून दिलं. लोकांसाठी करावं लागतं, लोकांसाठी राबावं लागतं आणि लोकांसाठी 80% समाजकार्य आणि 20% फक्त त्या त्या कामं होण्यासाठी राजकारण असतं. भारतीय जनता पक्षाला फक्त निवडणुकीचे 3 महिने आधी जाग येते, बाकी वेळेस तिथं फक्त आम्ही काँग्रेस म्हणून राबत होतो, आता आम्ही राष्ट्रवादी म्हणून राबणार आहोत. आयुष्यभर लोकांना लक्षात आहे, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष राबणारे आम्ही आहोत. आम्ही या ठिकाणी दादा तुमच्या पक्षात का प्रवेश केला? या परिसरातील दादागिरी, या प्रकारचे खोटे नाटे प्रकार, जातीय तेढ निवडण्याचं प्रकार हे बंद करण्यासाठी राष्ट्रवादीत येण्याचा निर्णय मी घेतला. आता राष्ट्रवादीत नुसतं गेलो नाही दादा, आज फक्त 4 जणांचा प्रवेश झाला, पुढच्या आठवड्यात अजून 4. काँग्रेसची माळ लागणारे राष्ट्रवादी त्याची आम्ही मी घेतलेली आणि क्रीम क्रीम पदाधिकारी तुमच्या नेतृत्वाखाली काम करायला येणार आहेत. आम्ही ठामपणे सांगतो, आमचं कार्य आहे या प्रभागातील राष्ट्रवादीचं पॅनल नक्की निवडून आणण्याचं काम आम्ही शेट्टी कुटुंब या ठिकाणी करणार आहोत. आतापर्यंत 3-4 महिन्यात मी शांत होतो, म्हणून समोरच्याला काय वाटलं इथलं सगळं विषय संपलेला आहे. नाही, दादांचा आज प्रवेशाचा कार्यक्रम झाला, उद्यापासून या ठिकाणी राष्ट्रवादी प्रत्येक प्रकरण जे दाबल्या गेले ते बाहेर काढणार. निवडून येण्याचा, निवडून आणण्याचा एवढाच आहे. या परिसरातील प्रत्येक झोपडपट्टीवाल्याचं पक्क्या घरात पुनर्वसन झालं पाहिजे अशी शपथ मी खाल्लेली आहे. जीवनात जीवन असेपर्यंत सुद्धा मी प्रयत्न झोपडपट्टी पुनर्वसनाचा करणार. ही लढाई येणारे महानगरपालिका घड्याळाच्या चिन्हावर राष्ट्रवादी जिंकून महानगरपालिकेत राष्ट्रवादीचं सत्ता आणण्याचं काम करायचंय.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.